नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने लाली पावडरला पुत्री पिता व्रत करायला लावून कशी तिची वाट लावलेली असते हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता मीराने सत्याला सगळं काही सांगितलेलं असतं. देविकाने कसं तिच्या अंगावरती ते फडकं फेकलेलं असतं. देविका is back असे म्हणत देविका मात्र तोऱ्यातच धूमकेतूला झटके मारत असते. हे सगळं काही आता मीराने सत्याला सांगतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या देविकाने कसं केलंय तुला माहिती? तिनं ना तिच्या अंकलचं ते वजन आहे ना ते निरूपाच्या पारड्यात टाकलंय. त्यामुळे आता काय, निरूपा तर हवेतच असेल ना, त्यामुळे या देविकाचं बरोबर काम झालंय. आता ही निरूपा त्या देविकाला काय बी कामं सांगणार नाही आणि समधी कामं तूच करत राहणार. पण नाही या, हा सत्या आहे सत्या, हा सत्या आता या लाली पावडरला सोडत नसतो. धूमकेतू तुला त्रास देते काय, आता मी पण बघतोच तिच्याकडे, असे म्हणत सत्या लगेच आपल्या शर्टच्या बाया असे पाठीमागे करतो आणि लगेच आता हॉलमध्ये निघणार. तेच मीरा त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, हो थांबा, काय करायला निघालेत तुम्ही? हे बघा, मी असं काही तुम्हाला सांगितलं की लगेच तुम्ही बाहेर जाता आणि तमाशा करता आणि त्यानंतर सासूबाई मलाच बोलतात की या मीरानेच त्याचे कान भरले म्हणून. हे बघा, त्यामुळे मी तुम्हाला काय बी सांगत नाही. मी आता शेवटचं सांगायला, तुम्ही जर यावेळेस असं काही केलं ना तर इथून पुढे घरात काय होतं काय नाही मी काय बी सांगणार नाही. त्यामुळे गप्प बसा, मला खूप काम आहे, नका काही तमाशा करू, असे म्हणत मीरा आता कपड्यांच्या घड्या घालू लागते. सत्या मात्र आता धूमकेतूजवळ बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं कशी आहेस तू, काय हे सगळं सहन करते धूमकेतू? अगं एवढे लोक तुला वाईट वागणूक देतात, तुला त्रास देतात, तुला त्यांचं काहीच वाटत नाही का धूमकेतू? एवढी समधी कामं तू करते, तुला काहीच वाटत नाही धूमकेतू, सांग ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, वाटतं की मी पण माणूस आहे, मलाही खूप त्रास होतो, पण काय करणार आहे, शेवटी हे घर आपलंच आहे ना, आपल्या माणसांसाठी केलेली कामं थोडी वाईट असतात. त्यामुळे आपल्या मनाचं समाधान करून घ्यायचं आणि समधी कामं करायची, कशाला उगाच तमाशा करत बसायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ठीक आहे, तुला जर आपल्या माणसांची कामं म्हणून ही कामं करायची असेल तर तू करू शकतेस, पण या लाली पावडरकडे मी आता बघतोच. बघ, लाली पावडर is back काय, आता हिला कसं मी कामासाठी बोलवतो ना ते बघच तू धूमकेतू. आता लय लाड झाला, आजपर्यंत हिने निरूपाला लय छळलंय आणि माझ्या घरच्यांना छळलेलं मी सहन करून घेणार नाही, त्यामुळे आता बघतोच हिच्याकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही काय करणार आता? आता आता तर तो अंकलही निघून गेला आणि आता सासूबाई तिला काही काम सांगणार आहे का? नाही करू शकत आपण काही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या सत्याची सत्यागिरी अजून तुला माहिती नाही का? आता बघच या लाली पावडरची हा सत्या कशी वाट लावतो ते, असे आता सत्याने ठरवलेलं असतं. तर सगळेजण आता इकडे हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपाची मात्र मस्त देवपूजा चालू असते. हात जोडून मस्त देवासमोर निरूपा प्रार्थना करत असते.
त्याच वेळेस आता सत्या, मीरा, रवी, रिया चौघेही मस्त गप्पा मारत असतानाच रिया म्हणू लागते, सत्यदा मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे मी ज्या सिरियलचं डबिंग करते ना, अरे त्या सिरियलमधली ती हिरोईन आहे ना सरिता, एक नंबर भारी, कसली भारी सिरियल आहे तू बघ सत्यदादा, तुलाही खूप आवडेल. अरे म्हणजे त्या सिरियलमधली जी सरिता आहे ना, तिचं डबिंग करते ना मी, अरे तिच्या नवऱ्याचे प्राण गेलेले असतात, पण तिने यमराजाच्या हातनं ते प्राण हिसकावून आणलेले असतात. खरंच खूप बघण्यासारखं आहे त्यात, असं म्हणजे कसं फील होतंय ना, खरंच रवी खूप सुंदर आहे. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हो अरे बापरे, यमराजाच्या हातनं प्राण हिसकावून आणले. निरूपा आता हे सगळं काही ऐकत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो आणले असतील की. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा जरी आणले असतील तरी आता शेवटी ती सिरियल आहे ना, म्हणजे ते खोटंच असतं ना, खरं थोडी होतंय असं, असं कुठे असतं का? नाही बाबा, खरं झालेलं मी तरी कधी बघितलं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया अगं असतं की खरं, अगं या सगळ्या गोष्टी सिरियलमध्ये का दाखवल्या जातात, कारण त्या खरोखर जगात घडत असतात म्हणून. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदा अरे काय बोलतोयस तू, नाही नाही नाही, माझा विश्वास नाही. रवी तुझा आहे या गोष्टीवरती विश्वास? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे माझ्यावर विश्वास नाही आहे का? अरे मी खोटं नाही बोलत आहे, मी खरं बोलतोय. माझा मित्र नाही का, त्याची बायको, तिने ना एक व्रत केलं होतं, तिची आई लई आजारी होती आणि ते व्रत केल्यानंतर असं यमराजाच्या हातनं तिच्या आईचा आत्मा तिने ओढून आणला होता आणि तिच्या आईला जिवंत केलं होतं. आणि हो एवढंच नाही, या व्रतामुळे खूप काही काही फायदे असतात. जर आईवडिलांचं आणि मुलीचं नातं चांगलं नसेल मुलांचं, तर ना मग हे व्रत केल्यानंतर ते नातंही एकदम व्यवस्थित होतं. खरं तर जी मुलं आपल्या आईवडिलांपासून लांब असतात, म्हणजे कधी त्यांची भेट होत नाही, त्यांच्याशी काही भांडण असतं, तर हे व्रत केल्यानंतर ती सगळी भांडणं मिटतात आणि सगळं काही एकदम भारी होऊन जातं. असे कसे ते आईवडील त्या मुलीकडे येतात. तुला काय सांगू रिया, हे सगळं खरं आहे, माझ्या मित्राच्या बायकोने केलं आहे की, मला तर ऐकून धक्काच बसला होता. त्याच वेळेस आता निरूपा मात्र हे सगळं काही ऐकू लागते. तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, काय चालू यांचं, कुठल्या व्रताबद्दल, कुठल्या मित्राबद्दल काय बोलतायत, नक्की यांच्या डोक्यात काय शिजतंय कुणास ठाऊक, असा विचार आता मीराचा चालू असतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, हो आणि फक्त त्यांच्यातलं नातंच ठीक होत नाही, आई वडील जर आपल्या मुलांकडे कितीतरी वर्षाने निघालेत ना, तर ते मोकळ्या हाताने येत नाही, मुलीच्या मुलाच्या घरात भरभराटच घेऊन येतात, सोनं चांदी काय म्हणू नको समदं काही घेऊन येतात. या व्रताचे खूप फायदे आहेत बरं का. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, खरंच सत्य दादा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो विषय आहे का, गुरुजींनी सांगितलंय ही अशी 5 व्रतं असतात, एकदा का शेवटचं व्रत पूर्ण झालं की लगेच फायदे सुरू. अरे बापरे, एक नंबर व्रत आहे बरं का, खूप जबरी. तेवढ्यात लगेच आता रिया म्हणू लागते, हो अरे बापरे, अशाने तर मग हे मुलींनी आईवडिलांसाठी करायलाच पाहिजे. ज्या मुली आईवडिलांपासून दूर असतात, त्यांच्यात भांडणं असतात, त्यांच्यासाठी खूप भारी. त्याच वेळेस रियाच्या डोक्यात आयडिया येते. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा, अरे गाईज तुम्हाला आठवलंय का, आपल्या देविकाचे वडीलही तिच्यापासून खूप दिवसापासून दूर आहे आणि ते खूप आजारी आहेत. त्यामुळे आपल्या देविकाने जर हे व्रत केलं तर अरे बापरे, तिचे वडील तिला भेटायला येतील की. तर इकडे लगेच आता लालची निरूपा तर खुश होते. रिया तर अगदी बरोबर बोलते, रियाचं तर काही बी चुकत नाहीये. देविकाने हे व्रत केलं तर तिच्या बाबामधलं आणि तिच्यामधलं भांडण मिटून जाईल आणि मग बाबा तिचे इकडे येतील आणि येताना सोनं चांदी काय म्हणू नको सगळं काही आणतील. वा वा वा, खूप मस्त व्रत आहे हे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं रिया तू अगदी बरोबर बोलती. रियाचे आणि तिच्या बाबांचे संबंध ठीक नाहीये. अगं त्या दोघांमधलं सगळं काही भांडण मिटून जाईल, तिचे बाबाही बरे होतील आणि ती तिला भेटायला येतील आणि येताना काय काय आणतील याचा विचारच करू नको. पण रिया, मला नाही वाटत त्या लाली पावडरला हे व्रत जमेल म्हणून. नाही करणार ती, तिला असल्या व्रतांची सवयच नाही आहे ना. तेवढ्यात लगेच आता निरूपा येते आणि म्हणू लागते, ए सत्या, कोण म्हणलं जमणार नाही, ही निरूपा आहे की बरोबर तिच्याकडून जमवून घेईल, तू नको टेन्शन घेऊ. असे म्हणत निरूपा लगेच सत्याजवळ बसते आणि म्हणू लागते, सत्या मला पटपट सांग, कोणी सांगितलंय तुला या व्रताबद्दल, खरं असतंय का हे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता बघ निरूपा, तू पण काय विचारायली, अगं खरं घडलंय हे माझ्या मित्राच्या बायकोबद्दल, एकदम भारी उपाय हा. त्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ती 5 व्रतं जर पूर्ण केली ना तर खूप चांगलं फळ मिळते बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो पण कुठले गुरुजी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं लय मोठे गुरुजी ते, असा कसा उपाय त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीवरती. खरंच हे व्रत केल्यानंतर देविकाच्या आयुष्यात भरभराटच येईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो मग सत्या तू एक काम कर ना, देविकाला हे व्रत करायचे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू म्हणतेस पण ती लाली पावडर नाही करणार ग हे व्रत, नाही जमणार तिला. त्यावर निरूपा म्हणू लागते, मी तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर, जास्त उचापत्या तू करू नको. तू आता त्या गुरुजींकडे जा, हे व्रत कसं करायचं, काय काय नियम असतात ते सगळं काही त्यांच्याकडून लिहून आण किंवा त्यांना विचार आणि मग मला नक्की सांगा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं नक्कीची टक्की हा सत्य तू काय सांगितलंय आणि केलं नाही असं होतंय का? तसं मला जायचा कंटाळा आला होता, पण आता निरूपा तू म्हणते तर जातो मी गुरुजींकडे, चालेल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो जायलाच पाहिजे, आता देविका हे व्रत करणार. त्यावर सत्य म्हणू लागतो, निरूपा पण एकदा का हे व्रत करायला घेतलं की थांबता येत नाही हां. त्यात जर कोणी काही अडचणी आणल्या किंवा हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न केला तर मग खूप काही भयंकर घडत असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, हे कशाला थांबवायचं, हे 5 व्रत पूर्ण झाल्यानंतर देविकाचे वडील इकडे येतील. नाही नाही नाही, हे व्रत करायलाच पाहिजे, मी आलेच हा, सत्या तू जा गुरुजींकडे. असे म्हणत निरूपा धावतच इकडे देविकाच्या रूममध्ये येते. तर इकडे हॉलमध्ये आता सत्या, रवी, रिया सगळेजण हसत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जमलं ना, बघ पंछी पिंजरे में अडक गया है. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो काय करायले तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता बघच या पंछीला हा सत्या कसा गोल गोल बिंगवतो ते. असे म्हणत सत्या मात्र घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे निरूपा देविकाच्या रूममध्ये येते. देविका मात्र सुम्मपणे आता इथे कॉटवरती झोपलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका, अगं ए देविका, अगं उठ की. त्यावर देविका म्हणू लागते, ए झोपू दे ना, कशाला उठवतोय, मला झोपायचंय अजून. आता लगेच निरूपा पुन्हा म्हणू लागते, देविका, अगं देविका उठ की, अगं तुझ्या बाबांची तब्येत कशी आहे, तुझे बाबा बरे आहेत ना? त्यावर लगेच झोपेतच आता देविका बडबडू लागते, ए कुठला बाबा, काय बोलती, कुठलाही बाबा नाही आहे माझा, जा तू होय तिकडे. आता मात्र निरूपाला राग येतो. निरूपा पटकन आता देविकाला असं बाजूला लोटते आणि लागते, ए तुझा बाबा कुठला बाबा, उठ. आता लगेच झांजडून इथे देविका उठलेली असते. आई आई तुम्ही? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय बडबडायली, कुठला बाबा, कोण बाबा, तुझ्या बाबाबद्दल विचारले. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, सॉरी आई, मी झोपेत होते ना, आणि बाबा म्हणजे मला आठवलं नाही, मी तर डॅडी बोलते ना, आणि बाबा म्हणजे आपले बाबा येतात, त्यामुळे सॉरी मिस्टेक झाली हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुझे बाबा कसे हे विचारते मी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, बाबा कोण बाबा? त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं बाई डॅडी कसे तुझे, त्यांची तब्येत बरी आहे का, काही फोन आला का? तेव्हा लगेच आता देविका नाटक करू लागते, आई अहो काय सांगू मी तुम्हाला, बाबांची तब्येत बरीच नाही आहे, ते खूप सिरियस आहे, त्यामुळे मला रात्रभर झोप लागली नाही, सारखा बाबांचा विचार करत होते आणि म्हणूनच आत्ता सकाळी मला डोळा लागला, जागच आली नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खूप सिरियस आहे ते. त्यावर देविका म्हणू लागते, हो आई, खूप जास्त दुखतंय त्यांचं, मी काय करू आता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला आता एक व्रत करायचंय, हे व्रत जर केलं ना बघ वडील तुझे ठणठणीत असे नाचत इकडे येतील. तेव्हा देविका म्हणू लागते, काय कुठलं व्रत आई, काय बोलताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो 5 व्रत असतात, ती पूर्ण करायची, मग बघ सगळं काही ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा देविका म्हणू लागते, आई पण ही असली व्रत करायची सवय नाही येऊ मला, नाही जमणार मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं कसं जमणार नाही, तुझ्या डॅडीसाठी तुला हे जमवावंच लागेल आणि काळजी करू नको, मी तुझ्यासोबत असेल, मी तुला सगळं काही सांगेल, टेन्शन घ्यायचं नाही, पण हे व्रत करायचंच आहे.
त्यावर लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, कुठल्या बाबासाठी हे व्रत करायचे, जो बाबाच नाही त्यासाठी? असं आता तिला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा आता लगेच सत्याला आवाज देऊ लागते, सत्या, ए सत्या इकडे. तेवढ्यात धूमकेतू येते आणि म्हणू लागते, बोला ना सासूबाई, काय हवं होतं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तू कशाला आली, सत्या कुठे? त्याला बोलवावून आण, त्याच्याकडे काम आहे माझं, तुझ्याकडे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई ते आत्ताच बाहेर गेले. आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग एक काम कर, तू पटकन सत्याला फोन लाव आणि फोन स्पीकरवरती ठेव, मला बोलायचं आहे त्याच्याशी. आता लगेच देविका समोरच इथे मीराने आता सत्याला फोन लावलेला असतो. निरूपाने सांगितल्याप्रमाणे आता फोन इथे स्पीकरवरती ठेवलेला असतो. त्याच वेळेस इकडे सत्या आता धूमकेतूचा फोन उचलतो आणि लागतो, धूमकेतू आली का नाही नवऱ्याची आठवण लगेच. तेवढ्यात आता निरूपा आणि देविका एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो फोन स्पीकरवरती इथे आई बसल्यात, त्यांच्याशी बोला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या, अरे सत्या कुठे गेलास तू, मी तुला काय सांगितलं होतं, गुरुजींकडे गेला की नाही? त्याच वेळेस आता समोरच लिंबू सरबतची गाडी उभी असते. आता त्या गाडीला एक घंटी असते. तेव्हा सत्य मात्र त्या घंटीकडे बघू लागतो आणि पटकन गाडीतनं खाली उतरतो आणि जोरजोरात ती घंटी वाजवू लागतो. निरूपा, अगं हे काय, मी गुरुजींकडे चाललोय. निरूपा, अगं या सत्याने आजपर्यंत तुझं कुठलं काम ऐकलं नाही असं झालंय का? तू जे काय सांगितलं हे सत्य तो पूर्ण करतोच. त्यामुळे निरूपा मी तडक गुरुजींकडे चाललोय. आता मात्र लगेच ते टपरीवाल्याचे काका असतात ना, ते आता सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्य त्यांना गप्पा बसायला सांगतो, हे काय, मी गुरुजींसमोरच उभा आहे. आता त्या माणसाला खूप हसू यायला लागतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो ना, मग गुरुजींना विचार ना सत्या या व्रताबद्दल, आपल्याला त्या व्रताची माहिती पाहिजे की नाही, दे बरं गुरुजींकडे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, देतो की निरूपा, मी लगेच गुरुजींकडे देतो. असे म्हणत आता सत्या लगेच असा फोन समोर धरतो. त्याच वेळेस आता ते टपरीवाले काका मात्र सत्याकडे बघून हसू लागतात. आता सत्याने आपला आवाज बदलवलेला असतो आणि पुन्हा दुसऱ्या हातात मोबाईल घेऊन सत्या म्हणू लागतो, बोला ना निरूपा ताई, अहो बोला ना, तुमच्या मुलाने मला तुमच्याबद्दल सगळं काही सांगितलंय, हो तुम्हाला हे व्रत करायचंय ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, सांगितलं ना, अहो माझी सून नाही का देविका, तिचे वडील खूप आजारी आणि त्यांच्यामध्ये ठीक पण नाही आहे सगळं, त्यामुळे हे व्रत करायचे, सांगाल का ते कसं करायचं असतं? तेव्हा लगेच आता इकडनं गुरुजी म्हणू लागतात, निरूपाताई तुम्ही काळजी करू नका, हे बघा तुमच्या त्या देविकाला ना पुत्री पिता व्रत करावं लागेल. आता इकडे निरूपाला हे गुरुजी काय बोलतायत काही कळत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय कचरा कुती काय बोलताय तुम्ही, अहो हे कसलं व्रत असतंय? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, निरूपाताई अहो मी पुत्री पिता बोललोय, ते व्रत म्हणतोय मी. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो समजला गुरुजी? पुत्री म्हणजे मुलगी, पिता म्हणजे देविकाचे डॅडी, त्यांना बरं करायचंय ना, म्हणून हे व्रत करायचं असतं ना. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, हो निरूपाताई, आणि त्यासाठी तुम्हाला 15 दिवस तुमच्या सुनेकडनं हे व्रत पूर्ण करून घ्यावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, पण त्या व्रताबद्दल आम्हाला माहिती सांगा ना, कसं करायचं काय करायचं. तेव्हा ते गुरुजी म्हणू लागतात, निरूपाताई अहो तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल तर ते ऐकल्यानंतर करावंच लागतं, जर तुम्ही नाही म्हणालात तर मग भयंकर होऊन जाईल काहीतरी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही गुरुजी, अहो मी करायलाच लावेल तिला, मी आहे की माझ्या सुनाबरोबर, तुम्ही सांगा फक्त. त्यावर गुरुजी म्हणू लागतात, हे बघा, या 15 दिवसात देविकाने बिना मिठाचाच पदार्थ खाल्ला पाहिजे, म्हणजे एकच टाईम जेवण करायचं आणि ते पण बिन मिठाचं असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल गुरुजी, अजून काय काय करायचं आहे? त्यावर गुरुजी म्हणू लागतात, आणि हो, फक्त खाली चटईवरती झोपायचं, बेडवरती झोपायचं नाही आणि आपल्याला कुणाचाही स्पर्श होता कामा नये, 15 दिवस हे लक्षात ठेवायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, अजून काय करायचं? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे व्रत खूप कठीण आहे, पण हा निरूपाताई उपाय मात्र खूप भारी हा, लगेच उपाय होतो. त्यामुळे आता मी एक काम करतो, एका चिठ्ठीवरती व्रताबद्दल सगळं काही लिहून सत्याकडे पाठवतो, तो तुमच्याकडे घेऊन येईल आणि त्याप्रमाणे तुम्ही उद्याच लगेच आता हे व्रत सुरू करा. उद्या खूप छान असा शुभमुहूर्त आहे बरं का निरूपाताई, लगेच या व्रताला सुरुवात केली तर तुम्हाला लगेच फायदा होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, तुम्ही सत्याकडे कागदावरती लिहून द्या, आम्ही उद्याच सुरुवात करतो. Thank you हा गुरुजी, खूप खूप thank you. तेव्हा गुरुजी आता लगेच म्हणजे सत्या आपला मोबाईल इकडच्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, निरूपा बघितलं ना, गुरुजींनी सगळं काही सांगितलं, पटलं की नाही तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय विचारतोय, पटलं ना, एक नंबर भारी, पण सत्या तू समद काही लिहून आण बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बी चुकू नको, घोळ करू नको. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा मी नाही घोळ करणार, पण तुझी ती लाली पावडरवाली व्रत करेल ना, एकदा ऐकल्यानंतर हे करावंच लागतं, नाहीतर मग भयंकर काहीतरी घडतं, गुरुजींनी सांगितलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू नको काळजी करू, मी देविकाकडनं हे व्रत करून घेणार म्हणजे घेणार. आता देविकाच्या मात्र जमीनच हादरलेली असते. आता देविकाला काय करावं काही सुचत नाही. हा सत्य हे सगळं मुद्दाम करतोय हे मात्र तिला समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरोबर ठेव फोन आणि लवकर एक कागद घेऊन मी तयारीला लागते. तेवढ्यात आता निरूपाला एक फोन येतो, निरूपाताई तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी आलेच, असे म्हणून निरूपा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता मीराही बाहेर निघालेली असते. तेव्हा देविका ओरडतच म्हणू लागते, ए मीरा थांब.
आता मीरा मात्र थबकते. देविका पटकन मीराजवळ येते आणि मीराचा घट्ट असा हात पकडते आणि लागते, काय गे, काय चालू आहे तुझ्या या नवऱ्याचं? आता हे नवीन काय खूळ काढलंय? कुठला गुरुजी, कुठला व्रत? हे बघ, त्याला सांगा हे सगळं थांबव म्हणावं. त्याच वेळेस मीरा लगेच देविकाचा हात असा झटकवते आणि मग लागते, ए, तुझ्या ह्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाही, ही प्रश्न त्यांना जाऊन विचारतो, मला नको विचारू. असे म्हणत आता मात्र तोऱ्यातच मीरा रूममधनं बाहेर निघून जाते. देविकाला काय करावं काही सुचत नाही. आता हा सत्या माझी पुरी वाट लावणार एवढं मात्र तिला समजलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा सगळ्यांना म्हणत असते, हे बघा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता देविकाला सकाळी पहाटे 3:30ला उठवायचे आणि त्यानंतर व्रताची सगळी सुरुवात करायची. या चालेल. ठरल्याप्रमाणे आता सकाळ होताच देविकाला 3:30लाच निरूपाने उठवून दिलेलं असतं. आता त्यानंतर उठल्यानंतर गुरुजींनी सांगितलंय की आता देविकाच्या डोक्यावरती गार पाणी ओतायचं, गार पाणी ओतून तिने स्नान करायचं. त्याप्रमाणे आता निरूपाने मात्र देविकाच्या अंगावरती पहाटे 3:30ला थंड पाणी टाकलेलं असतं. निरूपा मात्र एकदम भारी असं व्रत करायला तयार असते, पण इकडे देविकाची वाट लागलेली असते. देविका मात्र थंडीने कुडकुडून गेलेली असते. सत्या, मीरा सगळेजण देविकाकडे बघत असतात. त्यानंतर आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे देविका साडी वगैरे घालून तयार झालेली असते. आता देविकाला 51 उठबशा मारायच्या असतात, कारण आपण जी काही पापं केलेली असतात ना ती सगळी या व्रताच्या आधी म्हणजे धुवून टाकायची असतात. त्यासाठी 51 उठबशा काढाव्या लागतात. आता इथे देविकाची तर एवढ्या उठबशा काढून पुरे जिरलेली असते. त्यानंतर आता लोटांगण घालायचं. आता मात्र सत्याने देविकाच्या गळ्यात मोठा हार आणलेला असतो घालायला. देविकाला मात्र आता एकदम असं हारबीर घालून सगळ्यांनी आता तिच्या व्रतात तिला चांगलीच वाट लावलेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र देविकाजवळ येतो. तिला धड चालता येत नसतं. एवढ्या उठबशा लोटांगण घालून पहिल्याच दिवशी देविकाचे हाल झालेले असतात. तेव्हा सत्या लागतो, देविका, सत्या is back. लक्षात आलं ना देविका तुझ्या लाली पावडर? आता मात्र हे सत्या मुद्दामून करतोय हे देविकाला समजलेलं असतं. पण आता हे व्रत संपेपर्यंत निरूपा या देविकाची कशी जिरवणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.